आपली मुलं जर चांगली घडवायची असेल तर हे नक्की वाचा. अतिशय महत्त्वाच्या सूचना आई वडिलांसाठी. मुलं चांगली घडवण्यासाठी आई वडिलांसाठी 25 सूचना. रोज एका चांगल्या कामाची सवय लावा. त्याबद्दल मुलांसोबत बोला. घरात मुलांसमोर आदळआपट करू नका, त्याचा वाईट परिणाम मुलांवर होऊ शकतो. रात्री जेवताना मुलांसोबत गप्पा मारण्याची एक सवय लावा. आपली मुलं जर चांगली घडवायची असतील तर प्रत्येक आईवडिलांनी या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवे. मुलांनी केलेली चूक असेल तर त्यांना लगेच माफ करून समजावून सांगा. चांगलं काम केलेलं असेल तर कौतुक करावे. आईसाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीतून प्रेम युक्त करावे. मुलांना घालून पाडून बोलू नका. मुलं तुम्हाला हळूहळू अवॉइड करतील. मुलांदेखत कुठलेही व्यसन करू नका. मुले ही गुंतवणुकीचे साधन नाहीत. माझ्या म्हातारपणाची काठी म्हणून मुलांकडे पाहू नका. मुलांसाठी बाबाकडे वेळ असावा. किती काम असले तरी मुलांना लहानपणीचे बाबा आठवणार आहेत, पैसे नाही. 11. कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याच्या निर्णयात आपल्या मुलाला समाविष्ट करून घ्या. मूल कितीही लहान असेल तरी प्रोसेस समजावून सांगा. यावरून मुलाला जगात राहण्याची कला शिकण्यास मदत होईल. 12. मुलांचे कोणते छंद जोपासू शकतो याबाबत घरात चर्चा करा. 13. आपल्या मुलांची गरज समजावून घ्या. 14. ऑफिसमध्ये जाताना बॉस म्हणून जा, पण घरी येताना एक वडील म्हणून या. 15. मुलांना कधीही नकारात्मक बोलायचे नाही. नालायका, गधडा वगैरे सारखे शब्द वापरणे टाळावे. 16. मुलांना आपण खूप धोक्यापासून वाचवत असतो, विशेषतः आई. मुलांना काही ठराविक धोका घेऊ द्यावा. यामुळे मुलांच्या मनातील भीती दूर होण्यास मदत होईल, जसे की झाडावर चढणे. 17. मुलांना मार दिल्याने कोणतेही चांगले परिणाम होत नाहीत. मुलं खोटं बोलायला शिकतात. 18. तू जर असं केलंस तर मी सोडून जाईन, तुला एकटं सोडून देईल, असे कधीच मुलांना बोलू नये. 19. मुलांच्या चुकीच्या वर्तनाबद्दल माफी आणि चांगल्या कामाबद्दल कौतुक असावं. 20. यश हे माणसाच्या इच्छेपासून निर्माण होत असते. 21. मुलांच्या प्रोग्रेस बुककडे पाहण्याचा दृष्टिकोन निकोप हवा. त्यावरून मुलांना घालून पाडून बोलू नका.
22. समाजात घडणाऱ्या तरुण मुलं हत्या, आत्महत्या यासारख्या गोष्टी करतात. तर याची मुळं लहान वयातील संस्कारावर अवलंबून असतात. यासाठी घरातील बाबांनी ऑफिसमध्ये कामाचे ठिकाणी झालेला अपमान, लॉस घरी कुटुंबाशी शेअर करा. मुलं कितीही वयाचं असेल तरी यावरून त्यांना अपयश पचवण्याची आणि त्यास लढा देण्याची मदत होईल. 23. आयुष्यात तुम्हाला चांगले गुरु भेटले की तुम्ही बदलू शकता. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर हा बदल शक्य आहे. त्यासाठी आपल्या लहान मुलांसाठी आपणच चांगले गुरु व्हा. 24. आपल्या मुलांना थोरा मोठ्यांशी किती सामंजस्यपणे बोलायला पाहिजे ते त्यांना समजावून सांगा. 25. आपल्या मुलांचे आदर्श पालक बना. धन्यवाद.